आमची पोरं तडफडतायत, रक्ताच्या नाड्यात पडतायत, तरी पण आम्हाला पोलीस म्हणतात जा. 4 घड्याळात परत इथं सगळं रक्तानी भरलं होतं, तरी पण तो माणूस ऍक्शन घेत नव्हता. आम्हाला म्हणे जा घरात झोपा, घरात झोपा. अरे आमची पोरं दवाखान्यात आहेत, तरी पण आम्हाला म्हणतो झोपा. म्हणजे हे पोलीस लोक ऍक्शन घेत नाही आहेत. तुम्ही इथं 4-4 जण येता, जा तुम्ही झोपा, तुम्ही झोपा करताय. अरे आम्ही काय झोपा काढायला आलो का? आमची पोरं रक्ताच्या नाल्या.
नमस्कार, मी प्रतीक्षा तायडे. आपण पाहता maharashtra prime TV. काल पुणे पुन्हा एकदा हादरले आहेत. गोखलेनगर परिसरात 9 ते 10 जणांच्या टोळक्यांनी हातात तलवारी घेऊन गोखलेनगर परिसरात हल्ला चढवला. त्यामुळे 2 जण गंभीर जखमी झालेले आहेत. त्यामुळे परिसरात पूर्ण भीतीचे वातावरण पुन्हा एकदा निर्माण झालेले आहेत. तर काय नक्की काय घटना घडली आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. तर नमस्कार ताई, तर काय घडलं ताई काल?
काल ते बसले होते बाहेर, तर मागणं गल्लीतनं येऊन डायरेक्ट हमला केलाय त्यांच्यावर तलवारीने. आणि पहिलं 5 दिवसापूर्वी त्यांनी पण दगडफेक केली होती आमच्यावर, मग तेव्हा पण पोलिसांनी काही रिस्क घेतलेली नाहीये. मग डायरेक्ट मागणं येऊनच त्यांनी हल्ला केलाय, दगडफेक पण केली आहे काल.
क्लोजअप घे. अच्छा, काय झालं ताई, तुम्ही काय सांगता?
अहो, परवा दिवशी पण दगडफेक केली, त्यांनी काही कारवाई केली नाही एवढी, बघून गेले कंप्लीट केलं म्हणून आम्ही. आणि परत 3 दिवसांनी ह्या तलवारचं असं मारहाण केलं त्यांनी.
अच्छा, पहिलं सुद्धा 5 दिवसापूर्वी अशी घटना घडली होती का?
घडली होती ना दगडफेक म्हणून, म्हणून त्यांनी दगडफेक झाली होती आणि आम्ही म्हणलं काहीतरी कारवाई कराल म्हणून, मग 2-3 दिवसांनी परत हे तलवारचंच आले परत.
दगडफेक झाली होती. तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली होती का?
हा, गेलो होते पोलीस चौकीला गेलतो आम्ही, कंप्लीट केली त्यांचे, बोललो आम्ही, पण 3 दिवसांनी हा घटना घडल्या परत, असं झालं.
अच्छा, काय सांगसाल ताई आपण?
तर मी आले या परिसर, मला फोन आला की असं असं झालंय, घटना घडले, भावाला लागले म्हणून मी आले. मग बघितलं तर अवस्था तिथं कोणीच नव्हतं पोलीस. मग मी काय केलं, तातडीत 112ला मी कॉल केला की असं असं घटना घडली आहे, तुम्ही लवकर या, आम्हाला भीती बसली आहे, तर सगळे पोरं घाबरायला लागलेत, असे हे झाले. तर 112ला आले पोलीस, पाठवतो म्हणलं आम्ही तुमच्या मदतीला, 1 तासाभरात आले. मग आम्ही 4 गडाला पोलीस स्टेशनला गेलो की तिथं बोला तुम्ही गर्दी करू नका, जावा घरी, आम्ही करतो म्हणले. मग तिकडनं आम्ही आलो इकडं, तर 112वाले पोलीस म्हणले आम्ही आहे, तर तुम्ही कशाला बाहेर थांबले, जावा घरी. मी म्हणलं आमचे घर पोरं तिकडे आहेत, आम्ही कसं काय आतमध्ये जाणार, आम्ही नाही जाऊ शकत. तर नाही आम्ही आहे म्हणलं. असे 2 मिनटं थांबले, गेले, काही तर बघायला सुद्धा आले ना ते कारवाई करायला.
आपण पाहू शकता जो हल्ला आहे तो याच ठिकाणी झालेला आहे. इथं चप्पल, हे तलवारीचं कवर पडलेलं आहे, इथं रक्त सांडलेलं आहे. हे परिसर तुम्ही बघू शकता. आपण काही ताईंकडनं काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. एक मिनिट ताई. हा बोल.
आज माझा नवरा पण होता, माझी मुलं आहेत लहान लहान, बाकीची इतर पण मुलं बाहेर खेळतात. आम्ही रात्री 12 12:30 वाजेपर्यंत बाहेर सगळे आईचे लोक जागे असतो. पण एखाद्या वेळेस आता मोठ्यांवर हल्ला झाला आहे, काही लहान मुलं पण त्या तरवारीच्या धारेखाली येऊ शकतात, त्यामुळं ही रिस्क घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे.
आपण काय सांगणार?
माझ्या भावाला लागलं म्हणून मी गेलते पोलीस चौकीपर्यंत. येऊन तलवारीचा हल्ला केलेला आहे. तेवढं पोलिसांना आम्ही जाऊन सांगितलेलं आहे. 5 दिवसापूर्वी पण आम्ही गेलतो, दगडीफेक झालतं म्हणून. तो पण ते लोकांनी काही रिस्क नाही घेतले. काल आले तर काही एवढं बघितलेलं नाही आहे. बाहेरच्या बाहेर येऊन येऊन गेले पोलिसांनी आणि तिथं गेलं तर बोलतात की आम्ही बघतो, जावं तुम्ही. आणि आमच्यापर्यंत ते लोक आलेले नाही आहे सकाळी
म्हणजे
घरी जाऊन झोपा म्हणतात.
पण. घरी जाऊन झोपा नाही नाही, झोपा म्हणतात घरी जाऊन आम्हाला.
अजून पोलीस आलेले नाहीयेत.
आम्ही 112ला फोन केला तरी पण येत नाही आहेत लोक.
म्हणजे इथं कुणालाही मारून जाऊन दे. बोळीत आलं भर दिवसा बोळीमध्ये घुसतात.
112ला मी स्वतः फोन केला होता. 112ला फोन करून सुद्धा पण पोलीस लोक आलेली नाहीये तिथं. सगळं झाल्यावर सगळं सगळं आम्ही दवाखान्यात वगैरे गेल्यावर तरी पण लोक आली नव्हती. तर आम्ही रोडनी इमर्जन्सी कॉल केला तरी इथं पोलीस आले नव्हते.
आमच्याकडे CCTV camera आहे की व्हिडिओ काढलेला आहे आमच्याकडे दगडफेकचा. परवा काल पण तलवारी हात झालेलं CCTV camera आहे आमच्याकडे.
ओके, आपण काय सांगणार दादा?
4-5 दिवसापूर्वी इथं दगडफेक पण केली होती समोरच्या लोकांनी. त्याची रिसर कंप्लेंट पण आम्ही पोलिसांना दिली. आणि दगडफेक अशा पद्धतीने झाली की त्याच्यामध्ये ती लहान मुलं पण बघत नव्हती. 8-8 9-9 वर्षाच्या पोरांवर पण दगडफेक झालेली आहे ती. त्याच्यामध्ये आमची पण पोरं असतात, चुकून एखादा दगड लागला तिथं जीव घेणं झाला असता. पोलिसांनी जर वेळोवेळी तेव्हाच आमची जर कंप्लेंट घेतली असती तर आतापर्यंत हे झाली नसती. पोलिसांनी तिथं बघण्याची फक्त भूमिका घेतली, त्यामुळे काल आमच्या या भागामध्ये पोरांवरती वार झालेले आहेत. असे वार झालेत की त्याच्यामध्ये तो एखादा बॅट बॉलला जसा मारतो त्या पद्धतीने त्यांनी जर मध्ये आडवा हात घातला नसता तर डायरेक्ट त्या मुलाचं मुंडकं तिथलं तिथं उडलं असतं. पोलिसांना आम्ही रिसर्च हा व्हिडिओ दाखवतोय, पोलिस यांच्यावरती बोलायचं सोडून पोलीस आम्हालाच म्हणतात तुम्ही बाहेर जावा, आम्ही बघतोय. आता काल हा झालेला प्रसंग आहे, रक्त वाळतंय तरी अजून इथं पंचनामा करायला पोलिस पण आली नाही, कोणी बघायला पण आलं नाही. इथे गलीला दोन आहेत, पोलिसांनी त्या माणसांना माहिती आहे ती माणसं कोण आहेत, तरी पोलीस त्यांना वाचवायचा प्रयत्न करतात आणि आमच्या पोरांना म्हणतात की तुम्ही गुन्हेगारी वृत्तीची आहेत, तुम्हीच काहीतरी केलं म्हणून त्यांनी तुमच्यावरती हमला केलाय. म्हणजे याच्यात जवळजवळ
किती जण होते दादा?
तरी 10-12 जण होते. 10-12.
7-8 जण होते ते. समोर ही पलीकडचीच गल्ली, इकडे दाखवा दादा तुम्ही, समोरचीच गल्ली आहे ही, लालचाळ आहेत, लालचाळीतलीच ती पोरं आहेत. डायरेक्ट येऊन या रस्त्याच्या पलीकडनं ह्या इथे डायरेक्ट एवढी मोठी मोठी दगडी. ते पोरगं कुठे आहे ते बारकं? हा, हे पोरगं, या पोराचं वय बघा, या पोराच्या अंगावरती डायरेक्ट त्यांनी दगड फेकलाय. तो गट्टू आहे तिथे, तो डायरेक्ट फेकला. आता ह्या पोराला जर लागला असतं तर पोराचा डायरेक्ट जीव होता. आमच्याकडे व्हिडिओ, आम्ही रिसर व्हिडिओ तो पोलीस चौकीला पण दिलाय, पण पोलिसांनी त्याच्यावरती काय ॲक्शन घेतली नाहीये. पोलिसांनी आम्हाला असं सांगावं की ॲक्शन आम्ही घेणार नाही, आम्ही CP पर्यंत जाऊ, आम्ही उपोषणला बसू चौकीमध्ये जाऊन, बस. आम्ही याच्या व्यतिरिक्त काही करू शकत नाही. आमच्या पोरांवरती जेव्हा येतोय आम्ही उपोषणला तिथं बसणार म्हणजे बसणार, नाही द्यायचं नाही द्यायचं ते आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही या पोरांना पण उपाशी ठेवू त्याच्यासाठी.
पोलिसांनी काय ते आता आम्हाला निर्णय कळवावा, बस एवढंच आमची अपेक्षा आहे.
आणि आमची लहान लहान मुलं, एवढी सारी इथं मुलं आमच्या आईत खेळतात. आम्ही रात्रभर जागे असतो का तर मुलांसाठी. आणि ही सगळी आमची लहान लहान मुलं आहेत. आम्हाला परत कुठलाही असा प्रकार नकोय.
आणि आमची वस्ती अशी मोठी नाही, गोरीगरिबांचीच वस्ती. इथं लोक धुणं भांडी काय भेटेल ते काम करून इथं जगतात आहेत. आम्ही कसं जगतो आम्हाला माहिती आहे. पोलिसांनी आमचं हे घ्यायचं तर पोलीस त्यांना वाचवायचा प्रयत्न करतात. अजूनपर्यंत एकही माणसाला त्यातला अटक केली नाही आहे. पोलिसांना यावेळी सरकारचं कुठलाही एखाद्या मंत्र्याची जरी पर्स हरवली तरी ते अख्खी सूत्र हलवणारी पोलिसं इथं एवढे मोठे वार पडलेत, इथं खून खराबा होतोय तरी पोलिसं इथं यायला तयार नाहीत. का तर पोलिसं आम्हालाच म्हणतात तुम्ही गुन्हेगारी लोक आहेत, तुमच्याकडे आम्ही कशाला कुठल्या पद्धतीने यायचं. हां,
आम्ही 10 वेळा पोलीस चौकीमध्ये
काय सांगणार दादा, काय सांगणार ताई?
मी साहेबाला सरळ म्हटले, सर आम्हाला न्याय पाहिजे काय, तर ते म्हणतात तुला कसलं न्याय पाहिजे, तुला कसलं न्याय पाहिजे, इथं न्याय बिय काहीच भेटणार नाही, चल निघ म्हणतोय ते सर. म्हणतं साहेब एक कुठलं साहेब मला माहित नाही.
कोणतं पोलीस स्टेशन?
हे आपलं चार गडाचं Chaturshringi police station.
चतुर्शिंगी पोलीस स्टेशन.
घरी जाऊन आराम करा, तुम्हाला वेळ भेटतो झोपा म्हणतात. कसं काय झोपणार? आमच्या भावांना लागल्यावरती आम्ही कसं काय झोपणार? हा, आणि ती मॅडम येते अंगावरती धावून धावून धावून. आम्ही बोलणारच, आमच्या भावांना लागल्यावरती आम्ही दोन शब्द बोलणारच. ती म्हणते की तुम्ही काय करायचंय तुमच्यासाठी, आता आम्ही काही करू शकत नाही, आता जाऊन झोपा, आम्ही सकाळी बघू. म्हणजे जीव जासपर्यंत आम्ही वाट बघणार का त्यांची?
आम्ही एवढा लागल्यानंतर आम्ही बोललो की दादा बाबा काका सगळं बोललो आम्ही की लई लागलंय, तुम्ही क्या काहीतरी रिस्क घ्या म्हणून.
हा?
त्याच्यामध्ये आम्हाला बोलतात की जाऊन झोपा तुम्ही, आम्ही येतो सकाळी. तर एवढं ते लोक येसतोवर पण आणि दिन दहाड्याच ते लोक आमच्या समोर फिरतात.
तुम्ही पाहिलं, या घटनेने पूर्ण नागरिकांमध्ये एक संतापाची लाट निर्माण झाली आहे. तर आपण पाहू शकता अजून एक काकांना बोलायचं आहे. हा काका, तुम्ही काय सांगाल?
मॅम, याची सगळ्यात पहिल्यांदा याची ज्यांची भांडणं आहेत, कोणाची भांडणं आहेत ते आम्हाला काय कल्पना नव्हती या गोष्टीबद्दल. पण माझा एक पोरगा इथे आला बाहेर, जेवण करून आला, त्यावर याचे कला मारलं याचे ते आम्हाला मग कळालं नाही. सेकंड थिंग, याची लहान लहान पोरं असतात, पूर्ण दगडफेक झालेली होती. थर्ड थिंग की तुम्ही जर याची ॲक्शनच घेत नसाल तर SP साहेब कुठले आहेत? जर SP म्हणतात की आम्ही याची गुन्हेगारी कमी करतो, तर गुन्हेगारी कुठे कमी केली आम्ही?
वाढत चाललंय.
तुमची वाढत चालली आहे. तर या गोष्टीबद्दल मला याची ॲक्शन घ्यायची आता.
ह्यांची एवढी यांची हीच इच्छा आहे.
पहिले झाली दगडफेक, नंतर ना हत्यार घेऊन आले, उद्या बंदुका घेऊन येतो. आणि मला तो काय धमकी दिलाय की तुला
माझा मुलगा इथं रक्ताच्या धारोळ्यात पडतोय आणि दोन दोन पोलीस आणि गाड्या इथं येऊन उभ्या राहत आहेत, तरी पण ऍक्शन घेणार.
आम्ही 100 नंबरला फोन करतो, 100 नंबरचे फोन उचलत नाही.
100 नंबरला आम्ही फोन केला तरी पण नाही. 4 घड्याळ पूर्ण रक्ताने भरलं होतं तरी आम्हाला बाहेर काढतायत लेडीज पोलीस. तुमचा काय संबंध आहे, तुम्ही जाऊन झोपा.
झोपा. आणि आमची पोरं तडफडतायत, रक्ताच्या नाड्यात पडतायत, तरी पण आम्हाला पोलीस म्हणतात जा. 4 घड्याळात परत इथं सगळं रक्तांनी भरलं होतं, तरी पण तो माणूस ऍक्शन घेत नव्हता. आम्हाला म्हणे जा घरात झोपा, घरात झोपा. अरे आमची पोरं दवाखान्यात आहेत, तरी पण आम्हाला म्हणतो झोपा. म्हणजे हे पोलीस लोक ऍक्शन घेत नाही आहेत. तुम्ही इथं 4-4 जण येता, जा तुम्ही झोपा, तुम्ही झोपा करताय. अरे आम्ही काय झोपा काढायला आलो का? आमची पोरं रक्ताच्या नाल्यात भातायत, हा, तरी पण ऍक्शन घेत नाहीयेत पोलीस.
नागरिकांना फक्त असं वाटतंय की लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी आणि जी आहे ती कारवाई करावी. धन्यवाद. काल जी घटना झाली तिथे 2 जण गंभीर जखमी झाले. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नक्की काय झालं. दादा, आपलं नाव?
राहुल कदम. माझं नाव राहुल कदम आहे. ॲक्च्युली मी आता रिक्षा स्टँडवरून मी रिक्षावरून आलो आणि घरी आलो. जेवण करून आम्ही दोघंजण बसलो होतो. आम्ही रेग्युलर आम्ही जेवण केल्यानंतर आम्ही बोलतो बिलतो, आम्ही एकत्र इथं आम्ही बसतो. त्यानंतर मला माहीत नाही की आम्हाला काय माहीत, आम्ही बोलता बोलता डायरेक्टली यांनी डायरेक्ट कोयत्यानी वार केलेत आम्हाला. फक्त एवढं फक्त मनामध्ये.
तुम्ही फक्त बसले होते?
हो, आम्ही बसलो होतो, आम्ही दोघंजण बसलो होतो. काही कोणाचं काही नाही, आमची कोणाची भांडणं बिंडणं काही नाही. कोणाचं 6-7 जण आले होते.
किती जण आले होते? अच्छा, आणि डायरेक्ट कोयते त्यांच्या हातात होते? अच्छा, त्याच्या पहिला काही वाद वगैरे झाले होते?
काही नाही, काही नाही, माझं तर काही नाही आणि कोणाचं पण काही नाही. कोणाचं
डायरेक्ट त्यांनी वार करायला चालू
दगडफेक आणि सगळं ते सगळं चालू केलं त्यांनी.
अच्छा, कुठे कुठे लागले आपल्याला?
मला डोक्याला लागले, वार बसलेत मला, हा टाकेत आणि मागत पलीकडे.
दादा, आपलं नाव?
प्रमोद एमकर.
अच्छा, काय झालं होतं रात्री?
या साईडनी बोळातनं काही 10 जण आले, तलवारी कोयते घेऊन, तोंडाला मास्क लावून. आम्ही दोघं बसले व डायरेक्ट काही न बोलता डायरेक्ट मारण चालू केले कोयत्यांनी तलवारीनी. एवढं.
आणि लगेच पळून गेले का?
पळून गेले ते. चेहरे वगैरे, चेहऱ्याला मास्क वगैरे लावलेले 10 जणांनी. ते कोयत्यांनी तलवारींनी मारून वगैरे. त्याच्या अगोदर इथं दगडफेक वगैरे केले ते त्यांनी 3 दिवसापूर्वी. त्यानंतर मग परत त्यांनी अशी हे घटना केली, तलवारी कोयत्याने येऊन मारले. आम्ही दोघं बसलेले.
तरी अंदाजे काय की कोणत्या वयाचे असतील?
ते जास्त 20, 22, काही 23 एवढेच.
प्रत्येकाच्या हातात दादा कोयता होते?
कोयते होते, कोयते तलवारी.
अच्छा, आणि तुम्ही काय करत होता?
आम्ही जेवून दोघं जेवून बसलेलो, आम्ही दोघं बोलत बसलेलो.
जेवण करून
त्यानंतर बोळतनं डायरेक्ट मांस.
आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही रेग्युलर टाईममध्ये आम्ही बोलत बसतो. आम्ही कंपल्सरी एक जरा मित्रांना वेळ द्यावा म्हणून, आम्ही बसतो आम्ही फक्त एवढंच.
अच्छा, आपल्याला कुठे कुठे लागले दादा?
इथं तलवारीने इथं डायरेक्ट मारले येऊन, आणि या हाताला आणि इकडं आणि पाटणीवर.
अच्छा, पोलीस आले होते का? काय पोलिसांनी काय चौकशी केली का?
अजून केली नाही आहे.
हे झाल्यानंतर.
प्रकरण आम्ही चौकीत गेलो, अजून काही ॲक्शन घेतलं नाही आहे.
धन्यवाद.